Good morning, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर बघूया आपण पराठे बनवलेले आहेत, ते आहे दुधी भोपळ्यापासून बनवलेले. मुलांना दुधी भोपळा अजिबात आवडत नाही, तर त्याची भाजीसुद्धा खात नाही. तर आपण तो मुलांना खाऊ घालण्यासाठी त्यापासून असे पौष्टिक असे पराठे बनवणार आहोत. दुधी भोपळा हा मुलांसाठी अँटीऑक्सिडंट म्हणून काम करतो, कॅन्सरचा धोकाही कमी करतो, डायबिटीजच्या पेशंटसाठी अत्यंत फायदेशीर असा आहे. त्यामध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज भरपूर प्रमाणात असतात. तो आपला शुगर लेवल कंट्रोल करण्यासाठी मदत करतो, मधुमेहींसाठी खूप फायदेशीर असतो आणि लहान मुलं देखील आवडीने खातात. तर आता आपण दुधी भोपळ्याचे पराठे बनवण्यासाठी एक दुधी भोपळा घेतलेला आहे. कोवळा लुसलुशीत दुधी भोपळा आहे, तो मी स्वच्छ धुवून घेतला, त्याचे कडेचे टोके कापून टाकले आणि बारीक किसणीच्या साहाय्याने आपण तो दुधी भोपळा किसून घेणार आहोत. दुधी भोपळ्यामध्ये व्हिटॅमिन्स, पोटॅशियम, आयरन भरपूर मोठ्या प्रमाणात असतात. तसेच दुधी भोपळा आपली शुगर लेवल कंट्रोल करतो आणि डायबिटीजच्या पेशंटसाठी खूप फायदेशीर आहे. तसेच आपल्या रक्तदाबसुद्धा नियंत्रित राहण्यासाठी मदत होते. तर आता बघू शकता आपला हा दुधी भोपळा किसून घेतलेला आहे मी काही. आणि अशी मध्ये जे बी असते ना, शक्यतो जर बी असेल तर ते बी काढून टाकायचे. माझ्या भोपळ्यामध्ये पण बी निघलं होतं, ते मी काढून टाकले आणि त्याचा ज्यूस देखील आपण करू शकतो. आता बघू शकता माझा इथे भोपळा किसून झालेला आहे. इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, एक सपाट वाटी बाजरीचं पीठ देखील घेतलेलं आहे. आता मी इकडे अर्धी वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ असं मिक्स केलेलं पीठ होतं माझ्याकडे, ते घेतलं मी. आता इकडे आपण वाटण घेऊ, तयार करण्यासाठी घेऊ. इथे घेतले अद्रक, लसूण आणि मिरच्या घेतलेल्या आहे आणि बारीक चिरलेले टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. तर वाटणामध्ये आपण लसूण, मिरची आणि अद्रक बारीक करून घेतलेले ते पिठामध्ये टाकून द्यायचे. बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला टोमॅटो. तुम्हाला जर या पराठ्यामध्ये जर कांदा आवडत असेल तर आपण बारीक चिरलेला कांदा देखील टाकू शकतो. इकडे घेतलेले आहे एक चमचा जिरे, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, आणि थोडंसं एक चमचा ओवा असा हातावर रगडून घ्यायचा आहे आणि सगळं मिश्रण एकजीव करायचं आहे. आता आपला भोपळा थोडा ओलसर असतो ना, तो मळून मळून घ्यायचा आहे. जर अगोदरच आपण जर पाणी ओतलं ना तर आपलं पीठ पातळ होऊ शकते. त्यासाठी अगोदरच आहे ना पाणी टाकायच्या अगोदर मिश्रण असं मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं पीठ आपल्याला भोपळ्याच्या किस असतो ना त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे त्यातलं जे ओलावा असतो ना तो पिठाला लागतो आणि नंतर आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण पाणी घेऊ शकतो मळण्यासाठी. अगोदरच पाणी नाही ओतायचं यामध्ये. आता मी मिक्सरचं भांड्याचा जो मसाला होता ना तो यात धुवून घेते. थोडं थोडं पाणी टाकीत पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकत पीठ मळून घ्यायचं आहे आणि पीठ जास्त सैलही नको आहे आणि जास्त घट्टही नको आहे. आता आपण पराठे तयार करायला घेऊया. गॅस चालू केला. गॅस तापूपर्यंत आपण पराठा थापून घेऊ. त्यासाठी मी घेतलेले आहे एक कॉटनचं कापड. कॉटनचं कापड हे ओलं करायचं आहे आणि पिळून घ्यायचं आहे. नंतर असे चपातीच्या आकाराचे असे गोळे बनवून घ्यायचे आणि हाताच्या साहाय्याने त्या कापडावर थापून घ्यायचे. म्हणजे बोटांनी पसरून पसरून घ्यायचे, थापायचे नाही आहे, असे दाबून घ्यायचे. बघा, हाताला थोडंसं पाणी लावायचे म्हणजे ते आपले पीठ आहे ना हाताला चिटकत नाही. हाताच्या साहाय्याने पसरायचं आहे आणि त्याला गोल छिद्र पाडून घ्यायचं आहे पराठ्याला. बघू शकता, हाताने छिद्र पाडल्यामुळे आपले पराठे सगळ्या बाजूने खरपूस भाजले जातात. आता आपला तवा तापलेला आहे, त्यावर आपण थोडंसं तुपाची धार सोडू. तुपाने आपले पराठे खूप खमंग आणि चविष्ट लागतात.
अलगद आपले जे कापड आहे ना ते अलगद काढून घ्यायचे तव्यावर भाकर टाकल्यानंतर. आणि जे आपण छिद्र पाडले होते ना त्यामध्ये थोडेसे तूप सोडायचे. आपण तेलाचा देखील वापर यामध्ये करू शकतो, पण तूप वापरल्याने आपले पराठे एकदम चविष्ट होतात आणि खमंग लागतात. आता पराठा एका बाजूने भाजला आहे, दुसऱ्या बाजूने भाजून घेऊ. असंच आलटून पलटून भाजून घ्यायचे खरपूस. तो पराठा भाजूपर्यंत आपण लगेच दुसरा पराठा तयार करून घेऊया. आता हाताच्या साहाय्यानेच पहिला पराठा जसा बनवला ना तसंच हाताच्या साहाय्याने असे गोल गोल थापून घ्यायचं आहे. बघू शकता आता आपला पराठा देखील किती खरपूस भाजत आलेला आहे. दोन्ही बाजूने तुपाने शेकवायचं आहे, तूप लावायचं आहे आणि शेकवून घ्यायचं आहे. आपली मुलं दुधी भोपळ्याची भाजी खात नाही, अशा वेळेस आपण दुधी भोपळ्याचे पराठे अशा छानपैकी करून देऊ शकतो आणि जे मुलांना शरीराला जे घटक पाहिजे ते देखील आपल्या दुधी भोपळ्यातून मुलांना मिळू शकतात. राहिलेले सर्व पराठे अशाच प्रकारे आपण करून घेऊयात. तर बघा आपले सर्व पराठे तयार झालेले आहे. अशा प्रकारे आपले सर्व भोपळ्याचे पराठे तयार झालेले आहेत. भोपळ्याचे पराठे आपण टोमॅटो सॉस किंवा दहीसोबत खाऊ शकतो, खूप हेल्दी असतात. तर कशी वाटली आपली भोपळ्याच्या पराठ्यांची रेसिपी? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. Thank you.